सर्वप्रथम स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. छत्रपती शंभूराजांनी आपले तेहतीस वर्षाचे जीवन आपल्या वडिलांनी स्थापन केलेल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी खर्च केले. शंभूराजांना कमी वयापासून राजकीय आणि कौटुंबिक अडीअडचणी तसेच समस्यांचा सामना करावा लागला होता. संभाजी महाराजांच्या शिक्षणाविषयी सांगायचे तर महाराजांना संस्कृतसह तेरा भाषांचे ज्ञान होते. छत्रपती संभाजी महाराजांनाही संस्कृत भाषेचे उत्तम ज्ञान होते. संभाजीराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषण लिहिला. बुद्धभूषणाने काव्य, शास्त्र, संगीत, पौराणिक कथा आणि धनुर्विद्या या तीन भागात अभ्यासाचा उल्लेख केला आहे. त्यात राजा आणि त्याचे गुण, राजाचे सहाय्यक, राजाचे सल्लागार, त्यांची कर्तव्ये, खजिना, किल्ला, सैन्य, हेर, नोकर यांचीही माहिती मिळते. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाईंचे निधन महाराज लहान असतानाच झाले. त्यानंतर पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ ही स्त्री त्यांची दूध आई बनली. संभाजी महाराजांचा सांभाळ त्यांची आजी राजमाता जिजाबाई शहाजी भोसले यांनी केला. त्यांच्या सावत्र आई पुतळाबाई यांनी देखील त्यांच्यावर खूप माया केली. मात्र त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनी संभाजी महाराजांना पोरकेपणाने वागवले. तसेच संभाजी महाराजांच्या राजकीय कारकिर्दीत ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला. ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजी महाराज अत्यंत शूर होते. तसेच ते अनेक भाषात विद्याविशारद व अत्यंत धुरंधर राजकारणी होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भराभर आत्मसात केले होते. मुघल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच कळले तर त्याचा त्यांना भविष्यात उपयोग होईल या विचाराने शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले. त्यावेळी संभाजीराजे नऊ वर्षाचे होते. शिवाजी महाराज कैदेतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंतची धावपळ संभाजीराजांनी सोसू नये आणि त्यामुळे त्यांना काही काळ सुरक्षित ठिकाणी ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोपंत पेशव्यांच्या मेव्हण्याच्या घरी मथुरेला ठेवले. मुघल सैनिकांचा संभाजीराजांच्या मागचा शोधाशोध थांबवण्याच्या उद्देशाने शिवाजी महाराजांनी संभाजीराजांचे निधन झाल्याची अफवा पसरवून दिली. ते महाराष्ट्रात पोचल्यानंतर काही काळाने संभाजी महाराज सुखरूपपणे स्वराज्यात येऊन पोचले. छत्रपती शिवाजी महाराज यांना मराठा साम्राज्यामध्ये वाढ करण्यासाठी अधिकाधिक गड आणि किल्ले हवे होते आणि यातील गड प्रचितगड जिंकायला महाराजांना पिलाजीराव शिर्के यांनी मदत केली होती. शिवाजी महाराज यांनी त्यांच्या मुलाचा विवाह पिलाजीराव यांच्या मुलीशी म्हणजे कन्या जिवाबाईशी लावून दिला आणि मग लग्नानंतर मराठी रीतीपरंपरेनुसार जिवाबाई हिचे नाव बदलून येसुबाई असे ठेवण्यात आले होते.
केशभट आणि उमाजी पंडित यांनी संभाजीराजांना चांगले शिक्षण दिले. संभाजी महाराज लहानपणापासूनच राजकीय रणनीती आणि गनिमी कावा शिकले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी अनेक मोहिमा यशस्वीपणे राबवल्या. कोणत्याही मोहिमेत ते कधीही अपयशी ठरले नाही. संभाजीराजे यांनी एकशे वीस युद्ध जिंकली. त्यावेळी भारतात छत्रपती संभाजी महाराजांसारखा योद्धा नव्हता. chhatrapati sambhaji maharaj हे सरकार चालवण्यातही अत्यंत कुशल होते. ते कुशल संघटक होते. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे छत्रपती झाल्यानंतर संभाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ नेमले. chhatrapati shivaji maharaj राज्याभिषेक झाल्यानंतर दक्षिण दिग्विजय करण्यासाठी कर्नाटक स्वारीवर जाताना संभाजीराजांना शृंगारपूरला राहण्याची अनुज्ञा दिली. दिलेर खानला खेळवत ठेवण्यासाठी महाराजांनी ही खेळी केल्याचे म्हणणे आहे. शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय करत असताना औरंगजेबाने दिलेर खानला मराठा साम्राज्य नष्ट करण्यासाठी पंधरा हजार फौज देऊन चाल करून पाठवले होते. शिवाजी महाराज स्वराज्याबाहेर असताना एवढ्या मोठ्या फौजीला तोंड देणे जोखमीचे काम होते. त्यात अनेक मावळ्यांचा हकनाक बळी गेला असता. दिलेर खान मराठा साम्राज्यात पोचल्यानंतर संभाजी महाराजांनी दिलेर खानबरोबर पत्रव्यवहार चालू केला होता. त्यात त्यांनी स्वराज्यात त्यांची होणारी हेळसांड बोलून दाखवली. दिलेर खान यावर आनंदी झाला आणि त्याने संभाजी महाराजांच्या पुढे मैत्रीचा हात पुढे करत मुघल साम्राज्यात येण्याची विनंती केली. संभाजी महाराज यांनी यावर अत्यंत सावध आणि सावकाश भूमिका घेतली. chhatrapati shivaji maharaj स्वराज्याबाहेर असल्याने स्वराज्याची जबाबदारी आमच्याकडे असल्यास तुर्तास आम्हाला इकडे येणे शक्य नाही, असे म्हणत संभाजी महाराजांनी दिलेर खान यास अनेक महिने खेळवत ठेवले होते. मुघल साम्राज्यात आल्यास त्यांना कितीची मनसबदारी मिळणार, त्यांचे पद काय असणार, यावर संभाजी महाराज आणि दिलेर खान यांच्यात जवळपास सहा पत्रव्यवहार झाले होते. त्यात प्रत्येक वेळी संभाजी महाराजांनी औरंगजेबाची परवानगी मागितली असल्याने प्रत्येक पत्रासाठी दिलेर खानला औरंगजेबाची परवानगी घेण्यासाठी त्यांच्या माणसांना पाठवावे लागे. यात अनेक महिन्यांचा काळ गेला. एवढी मोठी फौज घेऊन चालून आलेला दिलेर खान अनेक महिने पत्रव्यवहारात अडकून बसला होता. त्याची फौज विना लढाई असल्याने सुस्तावली होती. दिवसेंदिवस फौजेचा खर्च वाढत होता. संभाजी महाराजांनी राजकारणातील गनिमी कावा करत दिलेर खानला स्वराज्यात चांगलेच अडकून ठेवले होते. परंतु त्यानंतर chhatrapati shivaji maharaj एप्रिल मे सोळाशे अठ्ठ्याहत्तर दरम्यान कर्नाटकच्या स्वारीवरून परतल्यावर त्यांनी राजांना सज्जनगडावर जाण्याचा आदेश दिला. तिथून संभाजीराजे एका महिन्याने दिनांक तेरा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी गडावरून माहुली येथे आले आणि मोगलाईत दिलेर खानकडे गेले. अशा रीतीने संभाजीराजे स्वराज्यातून शत्रुपक्षात गेले, कारण दक्षिण दिग्विजय झाल्यानंतर परतलेले सैन्य हे थकलेले होते. स्वराज्यात दुसरे सैन्य नसल्याने जर दिलेर खानाने स्वराज्यावर हल्ला केला तर ते ते हल्ला रोखू शकणार नव्हते. दिलेर खानाने याचा फायदा घेऊन मराठी मुलखातीतील प्रदेश जिंकण्यास सुरुवात केली. दोघांनी काही गड घेतले. त्यात दिनांक सतरा एप्रिल सोळाशे एकोणऐंशी रोजी भूपाळगड जिंकला. त्यानंतर संभाजी महाराज व दिलेर खान यांनी काही ठाणी घेऊन मंगळवेढे जिंकून विजापूरच्या बाजूस गेले.
त्यांनी जलगिरी, तिकोटा, होनवड या मार्गाने अथणी गाठली. संभाजी महाराज आणि दिलेर खान यांच्यात मतभेद वाढत होते. संभाजी महाराजांना अनेक निर्णयात डावलल्याने संभाजी महाराज दिलेर खानावर नाराज होते. याच सुमारास दिलेर खान व संभाजी महाराज यात मतभेद होऊन राजे गुप्तपणे स्वराज्यात पन्हाळ्यास आले. chhatrapati shivaji maharaj यांनी संभाजी महाराज यांना पन्हाळ्यावर भेट घेतली व पुढील राजकीय आणि मराठी साम्राज्याच्या मसलती केल्या. संभाजी महाराज कोकणात संगमेश्वरला असताना औरंगजेबाचा सरदार मुकब्बर खान यांनी संगमेश्वरवर हल्ला केला. या कारवाईसाठी गुप्तता बाळगली आणि सर्व कारवाईची आखणी खूपच काळजीपूर्वक केली. मराठ्यात आणि मुघलांच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठी मुघलांचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. मुघलांनी संभाजी महाराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. त्यानंतर chhatrapati sambhaji maharaj आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढे धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले त्यांच्या स्वाधीन करून इस्लाम धर्म स्वीकार करून मुसलमान बनल्यास जीवदान देण्याचे मान्य केले, पण संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबाने संभाजी महाराज आणि कवी कलश यांची विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानीकारक अशी धिंड काढण्यात आली. तरीही संभाजी महाराजांनी धर्मांतर आणि शरणागती पत्करण्यास नकार दिला. तेव्हा औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारायचा आदेश दिला. तरीसुद्धा संभाजी महाराजांनी धर्मपरिवर्तन केले नाही. पहिली गोष्ट म्हणजे chhatrapati sambhaji maharaj यांची जीभ छाटण्यात आली. त्यांची जीभ कापली गेली आणि त्यांना रात्रभर त्रास सहन करावा लागला. दुसऱ्या दिवशी त्यांचे डोळे काढण्यात आले आणि ते आंधळे झाले. या संपूर्ण काळात त्यांना वारंवार आश्वासन देण्यात आले की जर त्यांनी इस्लाम स्वीकारला तर त्यांचे प्राण वाचतील. परंतु या अकल्पनीय यातना असूनही छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलांचे ऐकण्यास नकार दिला. त्यानंतर त्यांचे प्रत्येक घटक एक एक करून कापले गेले. छत्रपती संभाजी महाराजांना सतत सांगितले जात होते की त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारावा, परंतु त्यांनी नकार दिला. तीन आठवडे अशा प्रकारे त्यांचा छळ करण्यात आला. एखाद्याची जीभ कापली गेली आणि डोळे फोडले गेले, पण त्यांना रोज जिवंत ठेवले आणि अत्याचार केले तर कसे वाटेल? त्यांची नखेसुद्धा उखडली गेली होती. chhatrapati sambhaji maharaj यांनी हिंदुत्व आणि राज्यासाठी केलेल्या बलिदानामुळे त्यांचा तिरस्कार करणारे देखील आज आदर करू लागले आहेत. तीन आठवड्यांच्या अशा क्रूर छळानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा गळा चिरण्यात आला. त्यांचा जीव गुदमरला होता. त्यांचे निर्जीव शरीर कुत्र्यांच्यामध्ये फेकले गेले होते. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांचे निधन झाले. त्यांचे डोके डेक्कनच्या अनेक प्रमुख शहरामध्ये फिरवण्यात आले. औरंगजेबाने आपली भीती टिकवून ठेवण्यासाठी आणि हिंदूंच्या आत्म्याला चालना देण्यासाठी हे केले होते. नर्मदेपासून तुंगभद्रापर्यंत प्रत्येक राज्य जिंकणाऱ्या औरंगजेबाने संपूर्ण दक्षिण भारत जिंकण्याचे आपले ध्येय कधीच साध्य केले नाही आणि आयुष्याच्या शेवटच्या वीस वर्षात त्याने आपले एक चतुर्थांश सैन्य गमावले.
औरंगजेबाच्या अत्याचाराने व क्रूरतेने आपल्या राजाला मारलेले पाहून संपूर्ण मराठा राज्य संतप्त झाले. राजारामांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मुघलांशी सर्व शक्तीनिशी संघर्ष सुरू ठेवला. राजाराम महाराज सतराशेमध्ये मरण पावले. त्यानंतर राजाराम राजाच्या पत्नी ताराबाई हिने चार वर्षाचा मुलगा दुसरा शिवाजी याच्या पालक म्हणून राज्य केले. अखेर पंचवीस वर्ष मराठा स्वराज्यासाठी लढून थकलेला औरंगजेब त्याच छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात गाडला गेला.